डीजेचं होतं.
तुला नेणार होतो.
येणारच. सो थोडीशी आमची भांडणं झाली, थोडीशी, जास्त असं नाही, पण तो माझ्याशी बोलत नाही या कारणामुळं की मी कॅन्सल केलं, एवढं ठरवलं. चुकी असेल माझी की याची?
की तुझीच आहे, प्रत्येक वेळेला तुझं नेहमीच असते.
100% सगळं सांगेल यूट्यूबचं, काय आम्हाला पेमेंट किती भेटतो, काय भेटतो, काय भेटतो की नाही, आणि आमचं यूट्यूब चॅनलचं. थोडे दिवस फक्त थांबा.
तुला थंडी बरोबर.
तर hello, good morning, welcome to my new blog. स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे संडे, तुम्हाला माहीतच आहे. मी मस्तपैकी हेअर वॉश वगैरे केलेत, पण तुम्हाला एक सांगू काय झालं, कारण आज जाणार होतो आम्ही बाहेर फिरायला. म्हणजे आमचा प्लॅन बिन झाला सगळा, म्हणजे आम्ही वॉटर पार्कला जाणार होतो, इमॅजिकाला. तर असं आमचं काल ठरलं आहे पूर्णपणे. कपडे बिपडे मी सगळे चॉईस करून ठेवलेले, कुठले घालायचे काय सगळं काढून वगैरे ठेवलेलं. आणि लवकर जायचं होतं, म्हणजे आम्हाला इथून निघायचं होतं 9 वाजता, 8:45ला निघायचं होतं, कारण ते 9:30 9:45ला तर काहीतरी चालू होतं. तर असं सगळं झालं आणि मी प्लॅन कॅन्सल केला. कारण का सांगू तुम्हाला, म्हणजे माझी थोडीशी तब्येत मला डाऊन वाटली, कारण माझं काल खूप डोकं दुखत होतं आणि आज मला असं विकनेस पण वाटत होतं थोडासा, सर्दी वगैरे अशी झालेली. तर मी बोलले उगाच जाऊन उपयोग असा नाहीच आहे, कारण वाऱ्यावरती आपण इतक्या लांब जाणार आणि प्लस तिकडे पोहणार वॉटर पार्कला, तर असं थोडासा त्रास होईल नंतर मलाच. तर मी असा विचार केला की जाऊ दे, प्लॅन कॅन्सल करते. उठली आणि काय झालं, माझ्या नवऱ्याने प्लॅन केलेला, त्यांनीच प्लॅन केला, कारण तो काय बोलला, आपण खूप दिवस बाहेर गेलो नाही, म्हणजे आम्ही अलिबागला वगैरे जातो, पण अशी बाहेर कुठेतरी फिरायला एकदाच फक्त आम्ही कुठे मनालीला गेलेलो तेच, त्याच्यानंतर अशी बाहेर अशी फिरलोय ना जास्त. सो त्यांनीच प्लॅन केला, पण मीच प्लॅन कॅन्सल केला, कारण तो सकाळी लवकर उठला, 6, 5:30 6ला, आणि त्याची सगळी कामं ट्रिपा बिपा टाकल्या त्यांनी लवकर जाऊन, का तर आम्हाला लवकर जायचं. आणि सगळा प्लॅन केला, सगळं कॅन्सल केलं. आजच्या दिवस मस्त त्याने सुट्टी घेतली, का तर जायचं. आणि मी अचानक बोलली, उठली मी, त्याने मला फोन केला, उठली आणि पाणी वगैरे मी गरम करत ठेवलं, पण नंतर मला असं वाटलं की नाही, माझी तब्येत थोडीशी डाऊन वाटते, तर मी नाही जाऊ शकत, असा मी विचार केला. आणि मी त्याला फोन केला आणि मी बोलली का नाही, माझी तब्येत थोडीशी डाऊन वाटते, तर आपण नको जाऊया. सो त्याच्यामुळे तो माझ्याशी बोलत नाही, कारण थोडंसं म्हणजे मी इतकं ठरवलं त्यांनी आणि मी असा प्लॅन कॅन्सल केला, तर ते थोडंसं ऑकवर्ड वाटणार, कारण त्याने त्याची कामं सगळी ठेवलेली मेन म्हणजे माझ्यासाठी, आजच्या दिवसासाठी. आणि दिवस पण फुकट गेला, म्हणजे तो सकाळी आला जाऊन, पण एवढं ठरवलं आणि प्लॅन कॅन्सल, मग कोणाला पण राग येणारच. सो थोडीशी आमची भांडणं झाली, थोडीशी, जास्त असं नाही, पण तो माझ्याशी बोलत नाही या कारणामुळं की मी कॅन्सल केलं, एवढं ठरवलं तर. तर असं झालं सगळं.
त्याच्यामुळे आजचा दिवस असा थोडासा सॅड दिवस आहे. <laughs> म्हणजे ॲक्च्युली संडे खूप चांगला असतो, कारण तेव्हा सुट्टी असते सगळ्यांना, खूप सगळे फिरतात, एन्जॉय करतात. आम्ही पण फिरतो, म्हणजे मला एक संडे असतो आमच्यासाठी, तो माझ्यासाठी काढतो, कारण असा डेली तो कामात असतो, तर आम्हाला इतका टाईम असा नाही भेटत दिवसभर कुठे जायला. संध्याकाळी वगैरे असे जातो, पण आजचा दिवस असा असतो आणि तो मी सगळा फुकट घालवला. तर आता तुम्हाला काय वाटतं याच्यावरती कोणची चुकी असेल, माझी की याची?
चुकी तुझीच आहे, प्रत्येक वेळेला तुझं नेहमीच असते. कुठे जायचं असलं का नेहमी तुझं डोकं दुखणार, हे दुखणार.
नसतं मा. आणि मला तिथे जायचं होतं, त्या तिथे तिथे मला त्यांनी नेली नाही.
कुठे?
ते काय होतं वर्सोली फेस्टिवलला काल 3DB concert होतं, त्याच्यासाठी मला जायचं होतं. तिकीट होतं 800 रुपये काहीतरी, 800 का 1000 रुपये होतं ना.
800 होतं, पण मी जाणार होतो तुला घेऊन. चुकी तुझी आहे, तिथे पण तुझं डोकं दुखायला लागलं.
<laughs>
पाहिजे संयुक्तीला बोलवून विचार.
हा, असं झालेलं का?
असं असेल ना तर परत प्लॅन करू नको कुठला.
अय्या, असं बोलतोय हा, बघितलं कसं. आणि तुम्हाला माहित आहे का, माझं यूट्यूबचं चॅनल आमचं मॉनिटाईज झालं आहे. सो 2 वर्षांनी झालं आहे ते पण. 2 वर्षाचं तुम्हाला वाटत असेल, म्हणजे अर्ध्यांना काय वाटतं सांगू, खरं सांगायचं तर की झालं व्हिडिओज केल्या की लगेच आपलं पेमेंट चालू होतं, असं काय नसतं. पण मला पण आधी असंच वाटायचं, पण आमच्या गोष्टीला 2 वर्ष झाली यूट्यूब चालू केलं आहे. लग्नाचं मी खूप आधी चालू केलं आहे, पण मी ब्लॉग जास्त अपलोड नाही करायची, मी अपलोड पण इतके पण नाही करायची. लगेच चॅनल मॉनिटाईज व्हायला फक्त टाईम लागतो त्याला खूप. आणि अजून पूर्ण सक्सेस झाला ना तर मी तुम्हाला 100% सगळं सांगेल यूट्यूबचं, काय आम्हाला पेमेंट किती भेटतो, काय भेटतो, काय भेटतो की नाही. आणि आमचं यूट्यूब चॅनलचं थोडे दिवस फक्त थांबा आणि तेवढंच आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा. व्लॉग आपले बघत जा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केले त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा पहिलंच. पण लगेच झालं असं नाहीच आहे हां. तुम्हाला वाटत असेल की आमचं लगेच झालं आहे तर तुम्ही माझ्या व्हिडिओ बघा आधीपासूनच्या, मी कधी कधीपासून खोललं आहे ते माझा पहिला ब्लॉग बघा, 2022चा असेल मे बी काहीतरी. आणि हे सगळं डोकं माझ्या नवऱ्याचं आहे, माझं नाही बिलकुल. त्याने मला सांगितलं खोल. ॲक्च्युली त्याचा मला नेहमी सपोर्ट असतो सगळीकडे, म्हणून मला असं लोकं बोलतात की तुला एवढा सपोर्ट कसा करतो तो, पण मला करतो नेहमी. त्याचं असं नाही आहे का हे नाही करायचं ते नाही करायचं, फक्त ओव्हर असं नाही करायचं, बाकी सगळं चांगलं आहे.
सध्या तरी चांगला आहे, नंतरचं नंतर बघू ना. अजून तरी चांगला आहे सध्या, कारण नंतर थोडीशी चेंजेस होतात. असे बोलायचे की लग्न झाल्यावर चेंज होतात, पण मला वाटत नाही की चेंज झाला आहे काय. फक्त थोडंसं चेंज म्हणजे कशी जबाबदारी पडते, त्याच्यामुळे थोडंसं तसं वागायला लागतं त्याच्यानुसार. पण आत्ता असं नाही आहे. सध्या तरी माझं जसं आहे तसंच चाललं आहे. तुम्हाला दिसत पण असेल. असं नाही की मी सोशल मीडियावर सगळं टाकते. मला बोलतात की तू कशाला टाकतेस सगळं, पण मला असं तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटतं. आता आम्ही चाललो डॉक्टरकडे चाललो, कारण मला थोडीशी माझी तब्येत डाऊन आहे. सो मी स्कार्फ, जॅकेट बिकेट घातलं, कारण मला खूप अशी थंडी लागते. तर जाऊन येतो आम्ही. आता आपण डायरेक्टली, मी बोलले माझी तब्येत थोडीशी डाऊनच होती, आवाज येतो की नाही माहीत नाही, ते जातो आम्ही डायरेक्ट. Bye bye. So आता आम्ही आलो.
बुखार आ गया इसको तेज. तुला थंडी भरून आले आहे, ताप. तर आता आलोय आम्ही डॉक्टरकडे. नंबर आहेत पुढे. थंडी लागते काय?
वाटत नसेल पण खरंच लागते.
गरम. हो. नंतर करता ना.
मच्छर बघ मच्छर, हे बघ किती फिरतात मच्छर.
फिरू दे, मारतो मी घे.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. कसा वाटला सांगा, खूप खूप प्रेम द्या, कारण मी करणार होती पण आजचा दिवस जाम बेकार गेला, खूपच बेकार. आमचा असा संडे होता आजचा, सो तो खूप बेकार गेला आमचा, कारण हां त्याच्यामुळे.
प्लॅन पण कॅन्सल झाला.
आणि असंच काय ना काय अचानक असे.
अचानक ताप भरला तिला आणि थंडी भरून आली.
सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night.